27 फेब्रुवारीला जर मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा देत असाल तर ही रील शेवटपर्यंत पहा. आपल्यापैकी अनेक जण मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन यात गल्लत करतात. तर विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कवी कुसुमाग्रज यांना मराठी साहित्यातील विपुल योगदानासाठी ज्ञानपीठ पुरस्कारानं गौरवण्यात आलं. शिवाय 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिन आहे, म्हणून कवी कुसुमाग्रजांना अभिवादन करण्यासाठी 2013 पासून 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तर 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, तेव्हा राज्यकारभाराची अधिकृत भाषा म्हणून मराठी भाषेला मान्यता देण्यात आली. पुढे वसंतराव नाईक यांच्या सरकारनं 1 मे हा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव मांडला आणि या संदर्भातला अधिनियम 11 जानेवारी 1965ला प्रसिद्ध झाला. तेव्हापासून 1 मे हा दिन मराठी भाषा दिन किंवा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. तेव्हा मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन यामध्ये कन्फ्यूज होणाऱ्यांना ही माहिती शेअर करा आणि तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.